काय वर्णन केलं महादेव प्रभूंनी. महादेव म्हणे भक्तानी देव उरला नाही ठाव पाहता येते. देव आणि भक्त वेगळाच नाही खरं तर सांगता. एकाने प्रश्न केला मला, गुरुजी अहो भक्त म्हणजे काय? मी त्याला सोपं सांगितलं, अवघडात मी कधी जातच नाही. जो विभक्त होत नाही त्याचं नाव भक्त आहे. शिवाय कधी त्याच्यापासून आम्ही विभक्तच नाही, त्याच्या जवळ आहेत. लक्षात घ्या, भक्त आणि देवाची अवस्था म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आलं का लक्षात? आणि म्हणून मी त्याला सांगितलं, बाबा देव पाहिला नाही पण देव अनुभूतीचा आहे. परत प्रश्न केला, नीट ऐका चिंतन, तुम्ही देव मानता का? सहज प्रश्न केला नाही का. मी त्याला सांगितलं, बाबा देव मी मानू ना न मानू, देवानं मला मानलंय म्हणून मी इथं उभा आहे. आलं का लक्षात घ्या, नाही का. देवाला मी मानू ना न मानू, त्यानं मात्र मला मानलंय म्हणून इथं उभा आहे. ज्या दिवशी त्यानं मानणार नाही त्या दिवशी 8 वाजता ठरले म्हणून फोन करावं लागेल. शिवार
शिवार
लक्षात घ्या, त्याची सत्ता आहे, लक्षात घ्या. पण म्हणून देव मी पाहिला नाही पण देव नाही म्हणता येणार नाही. लक्षात घ्या, हवा आज जाणवते पण त्याचा आकार, रूप, रंग सांगता येत नाही. तसं भगवंत माझा तो शिव कसा आहे? अगोचर आहे, निर्विकल्प आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, प्रत्येक चराचरामध्ये त्याचा वास आहे.
निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण,
निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण,
निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण,
निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण.
त्रिगुण त्रिगुण शिवचीतो, त्रिगुणी त्रिगुण शिवचीतो, त्रिगुणी त्रिगुण शिवचीतो. निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण.
निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण, निर्गुणी निर्गुण सागुणी सगुण.